आहेत. तर दादा आपल्यासाठी सर्वांसाठी परिचित आहेत. तर यानंतर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे युवती प्रदेश अध्यक्ष सक्षणाताई सलगर.
हॅलो, झालं का माझं वाटलं? नमस्कार. आणि आज आपल्या या भागामध्ये मला वाटतं दादा दुसरी वेळ आहे का माझी? दुसरी वेळ आहे या भागामध्ये येण्याची माझी दुसरी वेळ आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, मी आवर्जून मला इकडे बोलावलं की मी नेहमी येत असते. असं काही नाही की मी आवर्जून याच वेळेस आले, हे मला क्लिअर करू द्या. तुमच्यापैकी बरेचसे लोक ज्येष्ठ आहेत, या व्यासपीठावर आहेत, समोर आहेत. मागच्याही विधानसभेला मी आले होते आणि तेव्हा एक नाही, एक दादा कोकरे कुठे गेले, मी दोन ते तीन सभा घेतल्या होत्या. त्यामुळे आज वेळेस आले काय मुद्दा मला अजिबात नाही. मी राज्याची स्टार प्रचारक म्हणून काम करते. गेली सात वर्ष पवार साहेबांच्या पक्षाची राज्याचे अध्यक्ष म्हणून काम करते. स्टार कॅम्पेनर मी मागच्या लोकसभेला होते, विधानसभेला होते, आताही होते. त्यामुळे माझं काम आहे की ज्या ज्या भागामध्ये मला आवर्जून बोलवलं जातं त्या भागामध्ये आजोबा मी गेलं पाहिजे का नाही, गेलं पाहिजे का नाही? हा, त्यामुळे मी आलेली आहे. आजच्या या विशेष प्रचाराच्या निमित्ताने आज येळगी गावामध्ये मला येण्याची संधी मिळाली. आणि प्लीज तुम्ही मला पाच वर्षाला एकदा बोलवत जाऊ नका, अधून मधून बोलवत राहा की, बरोबर आहे का नाही? आवाज येत नाही, जेवले नाही काय? एकट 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 आता जेवल्यासारखा आवाज आलाय. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे बंधू, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सावंत साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेली ज्यांनी अतिशय मुद्देसूद भाषण केलं, सांगली डीसीसी बँकेचे संचालक माझे बंधू विवेकदादा कोकरे, उपस्थित सर्व अंकलगी मॅडम, सभापती साहेब, तुमचं तर मला भाषण खूप आवडलं. म्हणजे गदिमांचं तुम्ही जे सांगितलं ते मी माझ्या हृदयामध्ये नोट केलेलं आहे. कारण आम्ही सुद्धा लोक उन्हाचे चटके खाणारे लोक आहेत, त्यामुळे ही गोष्ट माझ्या मनामध्ये घर करून गेली. गदिमा का मोठे झाले? चटका खाल्लेला आहे. आम्ही माणसं का खरे आहोत? उन्हाचे चटके खाऊन आमच्या शेळ्या मेंढ्या सांभाळतो आणि कष्टाचा खातो, म्हणून आपण चांगलं रे चांगलं म्हणतो. आधी तुमचं चांगलं होऊ द्या, मग आमचं चांगलं होऊ द्या. असा हा समाज आहे. आज मला आवर्जून या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून दादांचा अभिमान वाटतो, कारण विक्रम भैयांनी.
मागच्या पाच वर्षामध्ये जे काम केलेलं आहे ते जनतेच्या प्रेमातून मला दिसलं. मगाशी मी उमदीला गेले होते. उमदीला कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अतिशय चांगले नेते, म्हणजे तुम्हाला सांगते कर्नाटकातच नाही, इकडं सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा डंका आहे, ज्यांना ते डी के शिवकुमार, डी के शिवकुमार साहेबांच्या सभेला मी उपस्थिती लावली. मला त्या ठिकाणी विक्रम भैयांनी मोठेपणाने माझी ओळख करून देताना मला आवडलं तुमचं की सक्षणाताई ह्या राज्याच्या पवार साहेबांच्या पक्षाच्या अध्यक्ष आहेत युवतींच्या, आणि त्यांनाही भाषण करायचे. डी के साहेबांनी मला शेक हँड केला आणि मला प्लीज आप जाइए और भाषण दीजिए, मुझे भी सुनना है. तर मला आवर्जून सांगायचंय, उमदी असेल, एगी असेल, तालुका असेल, ही जत विधानसभा असेल, ज्या पद्धतीचं वातावरण मला इथं पाहायला मिळतंय, मला असं वाटतंय की सर्वांनी ठरवलेलं आहे, हारे पंजा आएगा पंजा. येणार का नाही? येणार का नाही? मी तुम्हाला सांगते, मी का म्हणते, इथं कुणावर टीका करण्यासाठी मी आलेली नाही, अजिबात आलेली नाहीये. मागच्या वेळेस सुद्धा मी आमचा आघाडी आणि आमची आत्ताची महाविकास आघाडीच्या कॅन्डिडेटचा प्रचार करायला आली होती. आताही मी आमच्या महाविकास आघाडीच्या कॅन्डिडेटचा प्रचार करायला, कारण आमच्या पक्षाची विचारधारा राष्ट्रवादी Congress पार्टी असेल, भारतीय Congress असेल आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना ओरिजिनल पक्ष असेल, त्याचे अधिकृत उमेदवार विक्रमदादा सावंत आहेत. बाकीच्यांनी जे पक्ष काढलेले आहेत ते चोरटे चोरटे. त्यांनी पवार साहेबांचा सभापती साहेब पक्ष चोरला, चोरला का नाही मला सांगा. अहो काका, आणि अजून वर तोंड घेऊन म्हणतात आम्ही त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. अरे लगो लाज वाटली पाहिजे. पक्ष चोरणारे चोरटे, तुम्हाला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की खाली लिहावं लागतं, हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे घड्याळाच्या खाली, हे घड्याळ चोरी का माल है आणि चोरी पचत नाही. बरोबर आहे का नाही काका? तुम्ही जुनी जाणती माणसं. यांनी पक्ष फोडले, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायला कोणाची मदार नव्हती महाराष्ट्रामध्ये. बाळासाहेबांच्या माघारी या ड्युट्यांनी स्वतःला एकनाथ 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 आणि ती तसले कॅन्डिडेट बाजूला सांगोलाच आहे ना, काय ते काय गाडी काय डोंगर, आता बघ म्हणा कसं घरात बसवते सांगोला. ठरवलंय त्या बापूला सुद्धा घरी बसवायचं ठरवलंय. मी मध्ये सांगते, आजच ठरलंय त्या सांगोल्यामध्ये सुद्धा खात्रीनं मी सांगते, डेअरिंगनं मी सांगते की तिथं फक्त आणि फक्त गणपतआबांच्या विचारांचा वारसदार निवडून येणार. आम्हाला माहित नाही तिथं दुसरा तिसरा कॅन्डिडेट कोणता आहे. ही माझी वैयक्तिक भूमिका आहे, मी घाबरत नाही माझ्या. आणि विक्रम दादा हक्क आहे तो, डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचा हक्क आहे त्या मतदारसंघात निवडून येण्याचा. आणि तुम्ही त्यातला आहात, तुमची सुद्धा त्यांच्याशी मैत्री आहे बाबासाहेबांशी, मला माहित आहे ते. त्यामुळे आपण सगळेजण चांगल्या विचारांचे लोक निवडून आणायचे आणि गद्दारांना धडा शिकवायचा आहे. काय केलं हो भारतीय जनता पार्टीने, मला सांगा तुम्ही कुठल्या तोंडानं हे लोक तुम्हाला मतदान मागतात? दहा वर्ष झालं मी ऐकते आरक्षण आरक्षण आरक्षण. अरे आरक्षणाचं झालं काय? कुठे माझं घोंगडं भिजवत ठेवलंय? हा प्रश्न तुम्ही बीजेपीला विचारला पाहिजे. तुमचं नाव घेतात, सत्तेत येतात आणि परत विसरून जातात. अहो यांना गाणी सुद्धा म्हणून जसं पाळण्याला गाणी म्हणावं लागतात, पहिल्या दिवशी जन्माला बाळ, तसं या माणसाला सारखं पाळणा म्हणावं लागतोय. ये धोंडा दे वरवाटा, पण या वरवाट्यांना, या धोंड्यांना जरा लाजा नाहीयेत. अरे असती तर दहा वर्षात आरक्षणाचं अ तरी काढलं असतं. माझ्या धनगर बांधवाचा एक खासदार नाही का म्हणतायत? का आम्हाला दुःख वाटत नाही का? मला दुःख वाटत. का नाही देत तुम्ही आरक्षण? महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरचा आमचा समाज म्हणता, आरक्षण नको यांना, आमचा खासदार नको. तुम्ही सिद्धरामय्या साहेबांची काल सभा घेतली. सिद्धरामय्या साहेब धनगर समाजाचे, कर्नाटकाचे मुख्यमंत्री आहेत, त्याचा आम्हाला सारखा अभिमान. इकडे एक खासदार नाहीये का? मोदीजींना वाटत नाही? प्रत्येक वेळेस इलेक्शनला यायचं, खोट्या थापा द्यायच्या, इस बार हम ये करेंगे, सारखं सारखं ते ऐकून ऐकून आमचे कान किट्ट झालेत. मुद्दाम माढ्याला यायचं सोलापूर भागामध्ये, येळकोट येळकोट जय मल्हार. लोक वाटतं बघा बघा मोदी कसं म्हणायला लागले, काय कौतुक वाटतं. आमचे साधे भोळी माणसं आहेत, तुम्हाला असं वाटतं की त्यांनी येळकोट येळकोट जय मल्हार, आमचं हृदय भरून येतं की बघा मोदीजींनी भंडारा लावला, बघा घोंगड्यांवर घेतलं, बघा हातात काठी घेतली. अरे भंडारा लावला पण चुना लावून गेला, त्याचं काय? तो हिशोब कोण विचारणार? तुम्ही का विसरता हे सगळं? किती दिवस हे लोक आपल्याला फसवणार आणि पुन्हा अशा पद्धतीच्या वलांगणा करून निघून जायचं. Hi bye tata good bye, तिकडे जायला मागू नको बाय. झाले गेले मोदीजी. आपल्या हातात काय? काय आपल्या हातात? आणि काही लोक जिकडं खोबरं तिकडं चांगलं. त्या लोकांना काय तारतम्यच उरलेलं नाहीये. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवल्यानंतर तुम्ही आमच्या समाजाचे किती प्रश्न मांडले? मला विचारायचे भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना, सगळ्या लोकप्रतिनिधींना, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून, खासदार म्हणून लोकसभा असेल, विधानसभा असेल, किती प्रश्न मांडले? आरक्षणाच्या संदर्भात किती बैठका घेतल्या? का नाही आम्ही तुम्हाला विचारायचं? खोटं काहीतरी. आता इथं महिला आहेत, लाडकी बहीण. अरे मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी.
काय नाहीये दुसरं काकू, तुम्हाला माहिती नाही. स्वतःच्या बहिणीला लोकसभेला हरवण्यासाठी अजितदादांनी कंबर कसली होती. जेव्हा बारामतीकरांनी निव्वळ हवाला दिला तेव्हा जागेवर आले आणि म्हणून पुन्हा बहीण लाडकी झाली. लाडकी बहीण दीड हजार रुपये. अरे काय करता त्या दीड हजार टिकल्यांचं? स्वाभिमानानं जगायला शिकणारी माझी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माता, मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातिमाबाई शेख यांचा आम्हाला आदर्श वाटतो. मा रमाई यांचा आदर्श घ्या. दीड हजाराची टिकल्याने काय होत नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सरपंच म्हणून, महापौर म्हणून, अगदी तुम्हाला मोठे मोठे पदभूषणाची संधी आरक्षणातून दिली, त्या बाबासाहेबांचं कौतुक केलं पाहिजे, ना की दीड हजार रुपयाचं. आणि मला तुम्हाला सांगायचंय, मी तर अशी आहे की कष्टाचं, कोणाची पैठणी, कोणाचा हिरा म्हणजे दुसरा जास्त झाला, तू सोन्याहून पिवळा तुझ्या घरात, आम्ही कोळशाहून काय आमच्या घरात. असा स्वाभिमानी बाणा पाहिजे. सांगा त्या तिघाडी खोके सरकारला, दीड हजार रुपये देऊन महिलांना तुम्ही मत विकत घेऊ शकत नाही. तुम्हाला वाढवायचा असता तर महिलांचा सन्मान वाढवायचा होता. सरपंच ताई, तुम्ही सरपंच आहात. आज महिला कुठलीही सुरक्षित नाही. तीन दिवस मी पुण्यामध्ये प्रचार करत होते. हडपसरला होते, मांजरीला होते, वडगाव शेरीला होते. अहो मला लोक सांगतात इतका सुळसुळाट झालाय सुरक्षिततेचा महिलांच्या. कोयता गँग तुम्ही टीव्हीवर ऐकलं असेल. एक महिला मुलगी सुरक्षित नाही, त्याच्याबद्दल काहीतरी बोला. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे का नाही हा प्रश्न आम्हाला पडतोय. कुठे गेली महिलांची सुरक्षितता? कोण बोलणार याच्यावरती? चौसष्ट हजार मुली मागच्या वर्षामध्ये बेपत्ता आहेत. रेकॉर्ड करा. काय करतायत महाराष्ट्राचे चारशे वीस कोण आहेत? टरबूज कोण आहे? कोण आहे? बघा, मी तर म्हणलं नाही, पत्रकार ऐकत असतील तर मी म्हणलं नाही, लोक सांगतात. चारशे वीस म्हणलं की फडणवीस, टरबूज म्हणलं फडणवीस. त्यांना जावा सांगा कोणीतरी, तुम्ही फेल होम मिनिस्टर आहात. अरे या महाराष्ट्राचं वाटोळं करून टाकलं. अख्ख्या देशामध्ये महाराष्ट्राकडे कोणाची वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत नव्हती, परंतु आज ही अवस्था झाली आहे. तीन तिगाडा काम बिगाडा, ह्याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, याचं घर फोड, त्याचं घर फोड, काय करून ठेवलंय महाराष्ट्राची अवस्था. आणि त्या अमित शहाजी आणि मोदींच्या हातात द्यायला चालले ते महाराष्ट्र. मला या मराठी माणसाला विचारायचंय, अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. माझ्या अहिल्यादेवीने कधी जातपात बघितली नाही. असेतू हिमाचल, अगदी जम्मू काश्मीर पासून ते कन्याकुमारी पर्यंत आणि आसाम पासून ते महाराष्ट्रापर्यंत ज्यांचं काम आहे त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. इतिहास मी त्या समाजाची आहे म्हणून मी डायलॉग आणत नाही. अभिमान आहे मला, इतिहास आहे. ॲना स्कॉटलंडच्या एक लेखिका ॲना म्हणतात, the lady never before, the queen never before. अशी महिला महाराणी झाली नाही. त्यांचा वारसा आपण सांगत असू तर आपल्याला स्वाभिमानानं जाती पातीच्या पलीकडे जाऊन काम करावं लागेल. अरे महाराष्ट्राची भाकरी खाता आणि गुजरातची चाकरी करता, लाजा नाही वाटत? काय लावलं या महाराष्ट्रामध्ये? फोडाफोडी, लाज नाही वाटत? चाकरी करता. कोण अमित शहा? मोठ्या बोल्ड स्टेटमेंट करते, मला भीती नाही वाटत. असतील ते देशाचे गृहमंत्री, पण असा तडीपार गृहमंत्री आम्हाला नको आहे जो मराठी माणसाला चॅलेंज करतो, महाराष्ट्रामध्ये येऊन आमची मापं काढतो, बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडतात, Sharad Pawar साहेबांचा पक्ष फोडतात. असे लबाड लांडगे गुजरातचे गुजरातच्या वेशीवर पाठवून द्या, हे सांगायला मी तुम्हाला आली आहे. आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांना सुद्धा जे काय ते आरेवाडीच्या बनात आमच्या खंडोबाच्या खोट्या शब्दा घेतात त्यांना सुद्धा पाठवून द्या, हे सांगायला मी इथं आलेली आहे. बिरोबा बिरोबा बिरोबाची खोटी शपथ तुम्ही तर मगाशी सांगितलं, महाराष्ट्राने बघितलेलं आहे ते काय आहे ते. माझी आई आली मतदान करू नका, माझे वडील आले मतदान करू नका, मग आताच का करा ह्याचं उत्तर विचारा. किती तुम्ही भूमिका बदलणार आणि कशासाठी बदलणार मला सांगा ना तुम्ही. अरे माणूस खरा कोणता जो आपला शब्द पालटत नाही. नीतिमत्तेने राजकारण केलं पाहिजे. फक्त समाज वेठीस धरून, समाजाला भुलून, भावनिक करून माझ्या बाजूला उभं राहा, कशासाठी उभे राहा? उभाच राहिले होते की राहिले होते का नव्हते मला सांगा तुम्ही. काय काम केलं सांगा मला तुम्ही, काय काम केलं? मगाशी विवेकजी कोकरे कुठे आहेत? हा, तुम्ही मला म्हणालात बरोबर आहे, आम्हाला फोन करायचे तुम्ही येऊ नका, तुम्हालाही फोन केले ना. दोन मिनिट उभा राहा, तुम्ही काय घाबरता? जरा समोर येत, यांनाही फोन केले. मला इथे आवर्जून आणि जबाबदारीने सांगायचंय, तुम्ही सगळे ज्येष्ठ माणसं आहात, यांना जरूर माझ्या शुभेच्छा आहेत त्या उमेदवाराला समोरच्या, पण मला एक सूचना करायची आणि ती सूचना प्रेमाची आहे. गुंडागर्दीत चालणार नाही. मागेही गुंडागर्दी केली, धमक्या देण्यात आल्या, अशा पद्धतीची गुंडागर्दी चालणार नाही. एकीकडे म्हणायचं तुम्ही आमचा समाजात, मग समाजाची भगिनी पुढे गेलेली का नाही बघवत? माझा प्रश्न आहे आज तुमच्या इथे येऊन. आमच्या विरोधात बोलायचं नाही तर लोकांना आम्हाला फोन करून धमक्या द्यायला लावायच्या, त्याच्यावर गुन्हे सुद्धा नोंद झालेले आहेत. आम्हाला धमक्या, मला धमक्या, कशी महाराष्ट्रात फिरते बघू. मला सांगा त्यांना अहिल्याची लेक नादाला लागेल तर गावातच जेलबंद करेल, चालणार नाही. आणि हा दल बदलू नाहीये. एक एमएलसी फेकली की या पक्षात, एक एमएलसी एक राज्यसभा फेकली की त्या पक्षात, अशा राज्यसभा आणि एमएलसी माझ्या समाजावर मी ओवाळून टाकते. मी खोटं नाही बोलत. आधी समाज आहे, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. असं लोकांना वेठीस धरून राजकारण होत नाही, लोकांना स्वतःला भावनिक करून राजकारण होत नाही. काय करेल तुमची एमएलसी? अरे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, किती पाठ आहे तो तुम्हाला नाव आमदारांचे सांगा मला तुम्ही. विवेकजी, तुम्हाला किती पाठ, तुम्हाला किती पाठ आहे डायरेक्टर? का पाठ राहतील? अरे कर्तबगारी असावं लागते माणसाच्या मनगटात बळ असलं पाहिजे, स्वाभिमानाने जगलं पाहिजे. मग सक्षण आमदार नसताना सुद्धा विक्रम सावंत साहेबांना बोलावं लागतं. ही नीतिमत्ता आहे आमची. सभापती साहेब मोठेपणा सांगत नाही, खरंच नीतिमत्ता आहे आमची. कारण महाराष्ट्राला माहिती आहे ही मुलगी कडक बोलत असेल पण लबाड नाही, कोणाच्या पाच पैशात मिंदी नाही आणि टाईट कॉलर करून सांगते आयुष्यभर नैतिकतेने जगणार. कारण डीएनए आमचा स्वाभिमानी. जे मल्हारराव होळकर अटके पार झेंडा लावतात, अटक काय मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गुजरात मध्ये नाहीये. अटक कुठे आहे? पाकिस्तानच्या पलीकडे अटक नावाची नदी आहे आणि तिथे माझे मल्हारराव होळकर झेंडा गाठतात. त्यांचा वारसा सांगणारी मी मुलगी आहे. तो डीएनए आमचा, लबाड नाही. रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. आयुष्यात लबाडी नाही आमच्याकडे. चुकला की ठोकला ही माझी पद्धत आहे, सोडणार नाही. काय लावला धंदा महाराष्ट्रामध्ये? चालणार नाही. आणि असं समजायचे कारण नाही कोण आहे एकट्यान काय यांच्या मागे, कुछ नाही. एक लक्षात घ्या, फानूस बनकर हिफाजत जिसकी खुदा करे, वो शम्मा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. कोणी कोणाला काही घाबरवायची गरज नाही. जेव्हा तुमची नैतिकता प्रामाणिकपणा सोबत असतो तेव्हा महाभारतामध्ये लाखोचा सैनिक कुणाकडे? दुर्योधनाकडे. आणि अर्जुनाकडे काय होतं? फक्त एकटा कृष्ण, म्हणजे धर्म, सत्य, नैतिकता. त्यामुळे कोण कुणाच्या बरोबर याला महत्व नाही. और जब जंग लाजमी होती है, जब जंग लाजमी होती है तो लष्कर गिने नहीं जाते, हा बाण आम्ही सांगतो. त्यामुळे आताची विधानसभा ही निर्णायक विधानसभा आहे, वैचारिकपणाची विधानसभा आहे. आपल्याला वैचारिकतेला मतदान करायचंय, आपल्याला महाराष्ट्र धर्म वाचवायचा आहे. काय लावलंय नाटक बटेंगे कटेंगे? अरे कसला बटेंगे कटेंगे? थोतांडानू, तुम्हाला काय मुद्दा नाही सापडत की विनाकारण त्या मुस्लिम बांधवावरती उठायचं? बटेंगे कटेंगे. मला सांगा, तुमच्या शेजारी पाजारी मुस्लिम बांधव राहत नाही? अहो केवढ्या गुन्ह्या गोविंदानी काका, केवढ्या गुन्हे गोविंदानी. माझ्या मैत्रिणी शाहिस्ता पठाण, अन्नुबी शेख, फलक नुमा, सगळ्या बेस्ट फ्रेंड माझ्या त्या आहेत. एकदा सुद्धा मला कधी त्यांनी माझी जात विचारली नाही. त्यांच्या घरी कधी ईद असेल तर पहिलं मला बोलवतात.
आमच्या तेरला मी धाराशिव उस्मानाबादची तांबोळी मावशी म्हणून मुस्लिम आहेत. पहिला शिरखुर्मा रमजान ईदचा माझ्या घरी पाठवतात. मला अभिमान आहे अठरा पगड जातींचा, कारण माझ्या आईला देवनी जात पात कधी केली नाही. सगळ्या धर्माला घेऊन माहेश्वर वसवलं. इंदोर राजधानी ही ताकद होती, कारण अठरा पगड जात सोबत होती. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कोण? तानाजी मालुसरे. आठवली का कहाणी? गड आला पण सिंह गेला. कोण होते तानाजी मालुसरे? विक्रम दादा, ते धनगर होते, धनगर योद्धा होते. आणि आम्ही ती माणसं आहेत. एकदा तुम्हाला शब्द दिला दिला, भंडारा आम्ही घेऊन दिला की आम्ही तुमच्या सोबत राहणार. परंतु सगळ्यांसमोर मी तुम्हालाही सांगेन, उद्याच्या विधानसभेला जेव्हा तुम्ही आमदार व्हाल तेव्हा आमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न मांडावा लागेल आणि आम्ही तुम्हाला विचारू. हे आमचा हक्क आहे. मी स्वतः विचारणार, हे लोक नाही तिकडे येणार मुंबईत. मी असताना मी विधान भवनाच्या पायरीवर विचारेन की काय झालं आरक्षणासमोर, कारण मला यांना उत्तर द्यायचे. आता मागच्या आदित्य फत्तुरे फतेपुरी भैया आमचे, हा येस. तर मला म्हणायचंय की आपल्याला असं विसरून नाही चालणार. मराठा समाज असेल त्यांनाही आरक्षणाची गरज आहे. गरीब मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, त्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. लिंगायत समाजाची जुनी मागणी आहे, त्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. मुस्लिम समाजाचे त्यांना मिळालं पाहिजे. आमचा कुणाच्याही आरक्षणाला विरोध नाही, परंतु मुद्दे तुम्ही डी के शिवकुमार साहेबांना आणलं, महिला बाल कल्याण मंत्री लक्ष्मी मॅडम, त्या तुमच्याबद्दल किती चांगलं बोलल्या. मी ऐकत होते, थोडस त्या कन्नडमध्ये आणि थोडं मराठीत बोलत होत्या. त्या म्हटल्या की पाणी प्रश्न आम्हाला डीसीएम साहेबांनी, डी के साहेबांनी नऊशे कोटी दिलेले, त्याचा सुद्धा आम्ही तुमच्या भागासाठी तिकडचं पाणी जो काही विषय असेल त्या बोलण्याला मी सांगते की आम्ही प्रश्न मिटवण्यासाठी तुम्हाला एक देश म्हणून, एक शेजारचं राज्य म्हणून मदत करायला तयार आहे. तर त्या संदर्भात सुद्धा विक्रमदादा, पाणी प्रश्न सुद्धा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा आहे आणि माझी सुद्धा विनंती राहील, तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पाणी प्रश्न हा सोडवला पाहिजे. या जनतेची तहान भागवली पाहिजे. या जनतेच्या घशाची कोरड जी आहे ती कायमची मिटवली पाहिजे. जत म्हणलं की दुष्काळी पट्टा कुणीकडे येत पण नाही जास्त, बरोबर का नाही? परंतु मला असं वाटतं, मला कधी जत म्हणल्यावर दुष्काळी पट्टा वाटत नाही. जत म्हणल्यानंतर मला तुमच्यासारखी प्रेमळ माणसं, पटक्यावाली माणसं, भंडारा लावलेली, त्याची पट्टी ओढलेली आपल्या लिंगायत समाजाचे लोक, अभिमान वाटतो मला. म्हणून मी साडेसहा तास प्रवास करून पुण्याहून इकडे आले तुमची भेट घेण्यासाठी. मला तुम्हाला भेटायचं होतं. चला जाऊ द्या म्हणलं, ऊन आहे थोडं, काय हरकत नाही, पण पुणे टू विटा असं करत आम्ही इथपर्यंत आलो. सहा तास गाडीत बसले होते मी, पण मला तुम्हाला भेटायचं होतं. आणि आज परत सांगते, मला पुन्हा पुन्हा तुम्हाला भेटायला आवडेल. देखणे ते चेहरे देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरठे की सावळे त्यात मोल नाही फारसे. तुम्ही देखणे तो फाटका धोतर असेल, मळका पटका असेल, पण मन चोवीस कॅरेटचं आहे माझ्या लोकांचं, आणि त्यामुळे मला तुम्हाला भेटायला यायला आवडतं. मी विनंती करेन तुम्हाला, मला आता परत जायचंय, प्रवास आहे, मला सभा आहे उद्या चार, नागपूरला दोन, वर्ध्याला दोन, नागपूरला काटोलला आहे, हिंगणा आहे, आर्वी आहे, हिंगणघाट आहे, त्यामुळे मला लवकर जावं लागणार आहे. मी तुम्हाला विनंती करेन की एक अतिशय सुसंस्कृत, अतिशय पारदर्शक त्यांचं मी भाषण ऐकलं, त्यांनी नाही टीका केली कोणावर, ते काय बोललेही नाही. त्यांनी तुम्हाला खरं सांगते मी, ते मला अजिबात म्हणले नाहीत की तुम्ही कोणावर टीका करा. त्यांनी मला एक कागद दिला होता की तिथे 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 तुम्हाला सांगते किती म्हणजे खरंच सुसंस्कृतपणा म्हणावं लागेल. ते म्हणले, ताई तुम्ही कशावर बोला, महाविकास आघाडीचा जाहीरनामा सांगा, पंचसूत्री सांगा, कर्जमाफी तीन लाख रुपये देतो ते सांगा, पंचवीस लाख पंचवीस लाख रुपयाचा आरोग्य विमा देतो त्याच्याबद्दल बोला, एस टी प्रवास मोफत त्याच्याबद्दल बोला, तुम्ही वाचू शकता. त्या माणसाने मला असं नाही सांगितलं तुम्ही त्या माणसावर टीका करा, नाही बरं का, मी खरं सांगतो. त्या गोष्ट मला तुमची आवडली आणि म्हणून तुम्ही सुसंस्कृत आहात. जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना आणि बसवेश्वरजी, मी म्हणते ते सुद्धा ज्या एवढ्या मोठ्या महापुरुषांनी महात्मा बसवेश्वर जाती पातीच्या पलीकडे समाज एकत्र यावा, एकोप्याने नांदावा म्हणून कष्ट केले, एवढे महान बसवेश्वरजी त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र, अहिल्यादेवींच्या जी स्वप्नातला महाराष्ट्र होता त्यांच्या विचारांची तुम्ही वारसदार आहात. कारण माझं नेहमी म्हणणं असतं, छत्रपती शिवरायांच्या घरात जन्माला आलात, भोसल्यांच्या घरात जन्माला आलात म्हणून कोणी भोसले होत नाही, कांबळ्यांच्या घरात जन्माला आलात म्हणून आंबेडकर साहेबांचे तुम्ही वंशज होऊ शकत नाही, आणि होळकरांच्या घरात जन्माला आलात म्हणून तुम्ही होळकरांचे वारसदार होऊ शकत नाही. वारसदार हा विचारांचा असतो, मग तो कुठेही असतो. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, ती भोसल्यांची म्हणून, जाधवांची म्हणून नाही केली सावंत साहेब, ती अठरा पगड जातीच्या लोकांचं स्वराज्य होतं, ते हिंदवी स्वराज्य होतं, समतेचं स्वराज्य होतं. म्हणून सरपंचाई हिरकणी तो बुरुज आहे, तुम्ही इतिहासात ऐकत असाल. हिरकणी कोण आहे? छत्रपती शिवरायांची पाहुणी रावळी नव्हती, सोयरी नव्हती, ती त्या स्वराज्यामधली एक स्त्री होती जी लढाऊ होती, लढणारी होती आणि तिच्या नावाने हिरकणी बुरुज केला. अशी ही संस्कृती आहे महाराष्ट्राची. त्यामुळे जातीपातीत अडकू नका, जातीपातीचं बोलू नका. जातीपाती काय, शेवटी काही मातीत आहे ना शिवाला, शेवटी जाताना आहे का नाही? बरोबर आहे का नाही? जरा बोला की. हा, अंधारात काय, इकडे समोर येऊन बोला, उजेडात, लख प्रकाशात. म्हणून तुम्हाला सांगते, जाती धर्म नाही.
मला एवढी लहान असून कळतं की जातीपातीचं काय घेऊन बसला तुम्ही, काळी माती महत्वाची. त्यामुळे सगळेजण आपण एक आहे, रक्त लाल आहे, जात पात काय, माणूस की सगळ्यात मोठा धर्म आहे. त्यामुळे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता, महाभारताचा श्लोक आहे. जे सत्य आहे त्यासाठी लढलं पाहिजे, लढा दिला पाहिजे, रणांगणात उतरलं पाहिजे आणि सत्याची लढाई केली पाहिजे. म्हणून मी बोलत असते नेहमी, मी सत्याच्या बाजूनी. आता बोलता बोलता विषय आला म्हणून सांगते, पवार साहेबांचे सख्खे पुतणे पळाले, पळाले का नाही? सक्षणा सलगर नाही पळाली, सक्षणा सलगर नाही पळाली, कारण विचारांची वारसदार आहे छत्रपती शिवरायांच्या आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या. भाषण नाही नुसतं करत, आम्ही तसं वागतो. आम्ही आमदार नाही, खासदार नाही, लाभाचं पद नाही, पण जेव्हा चौऱ्याऐंशी वर्षाचे पवार साहेब थकलेले आहेत, त्या एकट्या म्हाताऱ्या माणसाला सगळेजण बघतायत घेरायला, तेव्हा माझ्यासारखी तरुणी पेटून उठली आणि म्हणली, साहेब राजीनामा देऊ नका. बघितलं असेल सभापती साहेब तुम्ही टीव्हीवर, आम्ही साहेबांच्या खांद्याला खांदे लावून होतो, तुम्ही लढा, महाराष्ट्रात आम्ही तुमची मान झुकू देणार नाही. तुम्ही जी टोपी घातली आहे ना, ती टोपी खाली न पडू देणं आमच्या मुलींचं काम असतं, ती प्रतिष्ठा जपणं आमचं काम असतं, ती टोपी कार आली पाहिजे म्हणून काम केलं पाहिजे, हे आमचं काम असतं. म्हणून आम्ही पवार साहेबांच्या सोबत राहिलो महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी बाण्यासाठी, की जेव्हा महाराष्ट्रात इतिहास लिहिला जाईल तेव्हा सांगितलं जाईल की अशा मुली, महिला, कार्यकर्ते, पदाधिकारी पवार साहेबांच्या सोबत होते आणि रक्ताचे पळून गेले, गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे. आणि म्हणून तुम्हाला सांगते, आमचा एक मावळा विक्रमदादा सावंत आहे. सावंत दादाला मोठ्या मताने तुम्ही विधानसभेत पाठवणार का नाही? पाठवा आणि त्यांच्या मनगटाला धरून प्रश्न विचारा, मग तो पाण्याचा असेल, आरक्षणाचा असेल, नाहीतर तुमचा घरगुती असेल. कारण तुमच्या हक्काचा माणूस आहे, एक सुसंस्कृत माणूस आहे, सृजनशील माणूस आहे, जास्त आपला वेळ घेत नाही. परंतु परत मला बोलवा, आवर्जून बोलवा या लोकांना भेटण्यासाठी. आणि कुणीतरी मला म्हणा, चला ताई भातवरण करा आमच्या घरी येऊन, भातवरण आवडतो मला. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना भेटून मला आनंद झाला, अगदी मन भरून आलं. परत येईन मी तुमच्या भागात. वाळवंटीन थोडं दुष्काळी असलं म्हणून काय झालं, मनाचा अंतःकरण प्रचंड हिरवळ असलेला आहे. त्यामुळे तुम्ही माझे लाडके लोक आहे आणि आयुष्यभर राहाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आयुर्वेद, जय मल्हार.
धन्यवाद सक्षणाताई. या ठिकाणी सभेला खूप छान पद्धतीने संबोधित झाला. धन्यवाद परत.